अँटीबायोटिक residue-free दूध म्हणजे काय आणि शेतकरी ते कसं तयार करू शकतो? नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे Palvi Agrico या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि खूप सध्या चर्चेत असलेला विषय पाहणार आहोत. अँटीबायोटिक residue-free दूध म्हणजे नेमकं काय आणि तुम्ही शेतकरी ते दररोज कसं तयार करू शकता? अशा दुधाला भविष्यात अधिक मागणी आहे आणि ते दूध तुमचं उत्पन्नही वाढवू शकतं. त्या दुधाबद्दल आणि त्या सर्व माहितीबद्दल आज आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. अँटीबायोटिक residue-free दूध म्हणजे नेमकं काय? अँटीबायोटिक residue-free दूध म्हणजे अशा दुधात कोणत्याही प्रकारचे अँटीबायोटिक औषधांचं अंश नसतात. जनावरांना एखादा आजार झाला तर डॉक्टर अँटीबायोटिक देतात. या औषधांचा अंश दुधात मिसळतं. हे दूध जर आपण थेट विक्रीसाठी पाठवलं तर त्यात अँटीबायोटिक्सचे अवशेष राहतात. हे अवशेष मानवाच्या आरोग्यासाठी घातक ठरतात. विशेषतः लहान मुलं, आजारी व्यक्तींसाठी ह्या अवशेषांचे ह्या आरोग्यासाठीच्या गोष्टी घातक असू शकतात. त्यामुळे देश विदेशात residue-free milk याची मागणी अधिक वाढते. 5 ते 10 जनावरे असणारे शेतकरी हे दूध तयार कसं करू शकतात? जर तुमच्याकडे 5 ते 10 जनावरे असतील तर काही अशा गोष्टी पाळून तुम्ही residue-free दूध उत्पादन करू शकता. पहिला भाग आहे प्रतिबंध. जनावरांना आजारी पडू नये म्हणून स्वच्छता आणि वेळीच लसीकरण ठेवा. गोठ्यात स्वच्छ पाणी आणि हवा मिळणं अधिक आवश्यक आहे. यांवरती योग्य उपचार पद्धती. जर अँटीबायोटिक द्यावं लागलंच तर वेटरनरी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार द्या. औषध दिल्यानंतर दूध किती दिवस न वापरायचं हे विड्रॉल पिरियड्स मानावं. दूध वेगळं ठेवणं. अर्थातच आजारी जनावरांचं दूध इतर निरोगी जनावरांपासून वेगळं ठेवा. याचा आपल्यालाच अर्थातच आपल्या सर्व सेवनामध्ये खूप फायदा होऊ शकतो. पुढचा भाग आहे सेंद्रिय आणि नैसर्गिक औषधांचा वापर. अँटीबायोटिक ऐवजी हरित औषधं, आयुर्वेदिक उपाय ट्राय करा. यासोबतच काही संस्था नैसर्गिक उपचारांवर मार्गदर्शन देतात, याचा देखील फायदा घ्या. टेस्टिंग आणि रेकॉर्ड ठेवणं. दूध संकलन करणाऱ्या संस्थांना आधीच सांगा की तुम्ही residue-free दूध तयार करता. टेस्ट किट्स वापरून घरीच बेसिक टेस्ट केली जाऊ शकते, याचा देखील तुम्ही फायदा घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जसं जसं लोकांच्या आरोग्याबद्दल जागरूकता वाढते तसं तसंच residue-free दूध ही गरज बनते आहे. अशा दुधाला जास्त दर मिळतो, स्वतःचा ब्रँड तयार करण्याची संधी मिळते. निर्यात आणि शहरातील मार्केट सुद्धा तुम्हा सर्वांसाठी खुलं होऊ शकतं.
तुम्ही सुद्धा हळूहळू याकडे नक्की वळा आणि नवीन यशाची वाट खुली करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. Palvi Agrico या आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तुमच्या इतर शेतकरी मित्रांकडे सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही residue-free दूध तयार करता का हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच असंख्य माहितींसह. तोपर्यंत जय जवान, जय शेतकरी, जय महाराष्ट्र.